जाम पाऊस झालाय. रोडला पाणी खड्ड्यातून साचलंय आणि रस्त्यांची अवस्था पाहून घ्या किती जाम आहे.
तर आज सकाळी लवकरच उठलो आहे. तर बाकीचे काम आवरून चालू कांदे उघडायला. तर रोज रोज चॅनलवर काय टाकायचं ही पंचायत पडते, पण मग नंतर विचार केला का माझा विषय आहे शेतकरी जीवन, म्हणजे जीवनात रोज काय करतो शेतीत ते दाखवायचं आहे. तर चला कांदे उघडायला जातो. हे इकडे कांदे झाकेले. काल पाऊस एवढा आलता, तर जेव्हा पाऊस आला तेव्हा मी ना घरी नव्हतो, तर शेजारच्यानेच कांदे झाकले. तर किती पाऊस झाला हे काल मी लांबून शूटिंग काढली 25-30 किलोमीटरवरून. तर ती शूटिंग तुम्हाला मी दाखवतो का किती पाऊस होता इकडं. तर रात्री काय उघडलेच नाही, कारण रात्रीतून कधीही पाऊस येऊ शकतोय, धावपळ व्हायची अचानक झोपेत. तर चला आता कांदे उघडून देतो. कागदावर पाणी साचलेलं आहे, उपटून देतो ना, तर इडच वाचले होते, परत कांद्यात जाईल ना पोळीत. काहीतरी उपसा आणायला लागत होता, इडच पाणी पडत. हा.
यो चाललाय तसाच ते भाकर बघितली.
पाणी उपसायला पोराला लावलं घरी काहीतरी आणायला. तर हे चेपण काढून घेतो, वरचा दडपण टाकेल ते. मोठमोठाले दगडा टाकले ते, कारण वारा लय राहतो, कागद डायरेक्ट उडवून लावतो. ते अंगून तर ठेवीडच. आवरा उपसा, लांब फेका जरासा, नाही तर परत तिकडंच जिरून जायचा कांद्यान खाली. धरू तुला वाटे.
तिकडं पुढं बाहेर.
इकडे ये रे पुढं, नाही तर मग मी भिजवील तुला. आवरा रे, घ्या पटापट उपसून. काय करा परत.
घ्या पटापट उपसून. चला, झाला का? पटकन उरका. झाला रे उपसून? चला का, कागद काढून घेऊ आता.
मग मध्ये यायला आलतो ना.
नाही ना, शूटिंग काढायचं इकडे जवळ बोलावलं त्या तिकडे फिरवी.
वैर तुझ पप्पा तोंडा पुढं पार वय.
त्याला काढायचंच माहीत नाही, माणूस ज्याच्या जवळ बोलत त्याच्या जवळ नाही कडे. दे.
थांबा ना आता, या वरती कडून.
वय ते अंगच्या कोपऱ्यावर. वर पोरा, ते अंगच्या कोपऱ्यावर. पाणी काढायचं आहे का? इकडे हौशी होय ना, कोई बाळा पाणी काढू लागतो. तिकडे तिकडे तिच्या होय तू. नाहीच ऐकणार ते. तू ऐकणारच नाही. थोडा वडला असता, पाणी असेल तिकडे. इकडे धर. वड. बस. इकडं पाणी कडू राहिल्या खालच्या कागदावर हाय वाटत हा. बराचसा वरच्या कागदातून जिरेला ताडपत्रीतून. नुसतं ताडपत्रीचे बारावशा म्हणलं जिरला असता तू. ढिगात हा ना? चालेल, चालेल ते. आता तसंही फिरवलात काय होतं थोडाच आहे. हा? का काढायचं आहे? काल मग जाम आबाळ झालती का तुमची जाकाय काय नाही?
मोकर वारा वाजता.
हा?
वाऱ्यान कागद उडायचा.
गोलू आता का जाकू लागायला?
ये राशी वरून इंडेल वाया आता पाय खूप वाया पाहा.
झाकून झाले हो का?
तिघी जणी आलतो दीदी रंजन मग.
हा.
कागद घालायची गर्दी, इकडून दगडा ठेवायची गर्दी, न वाऱ्याची गर्दी, न त्याची पळत हिंडायची गर्दी.
आम्ही नेमके कळसुबाईच्या घाटात होतो, तेव्हा इकडं पाहिलं मोकार धुकाट दिस. मला लय पाणी झालंय. तर कांदा कोरडाच्या कोरडा भिजलं नाही. तर कालचे व्हिडिओ दाखवतो पाण्याची किती जबरदस्त आभाळ येते.
तर मित्रांनो पहा, पूर्णपणे डोंगर आता झाकून गेलाय काहीच सेकंदात. तो जो ढवळा पट्टा दिसत होता ना जमिनीपासून तिकडं, तो पूर्ण पाऊस आहे तिकडून तिकडं. पूर्ण वरून ढगफुटी झाली त्या जागेवरती. चला आता आम्ही कुठंतरी लपाय पळतो. ए चला बसा गाडीवर लवकर. तर बरं मित्रांनो, भरपूर पाऊस आलता. आम्ही ते हॉटेलमध्ये लपलो तो, पण आमच्यापर्यंत नाही आला पाऊस.
आता चालू आहे घराच्या रस्त्यानं, तर बराच पडेल दिसतो आबा रस्त्यानं किती साशेल आहे. पण अजून आमच्या घरात किती धिंगाणा घालेलं आहे पावसानं, तिकडे गेल्यावर कळल. तर मित्रांनो, पाऊस डायरेक्ट वाहतवणी झालंय रस्त्यानं, दोन्ही साईड वाहू राहिलंय. जसंच घराजवळ चालू तसाच पावसानं जाम राडा करेल दिसतो. कांद्याच्या ढिगा भोवती किती साचलंय किती नाही, आता ते गेल्यावरच कळल. जसं काय मोटर चालू आहे, एवढा जबरदस्त पाणी वाहू राहिले खालून. तर मित्रांनो, घराजवळ येता येत आहे ना, बराच आम्ही पावसाने भिजलो. इकडं पाऊस चालूच आहे अजून थोडा थोडा. तर पोरांचं असं म्हणणं आहे, पप्पा जाम येऊलोय, तर चिकन घ्यायला सांग थोडंसं. इकडं कुठं दुकान आहे, चिकन घेतो थोडं. पाऊस चालूच आहे इकडं अजून थोडा थोडा. इकडं चाललंय.
झालं चिकन.
चला, येऊ का?
आता डळतो हळूहळू.
गेलं का नाही? चला मग.
घरी पोहोचलो आता. कांद्याकून गरका मारतो. किती भिजला किंवा पाणी किती झालंय पाहिलं. बराच वयल आहे इकडून, मकातून साशेल आहे. झाकला बरं का कांदा, झाकेल होतं कांदा. बराच कागदांवरून पाणी साशेल, बराच पाणी होऊन गेलं. तर असंच झाकूनच राहून देतो, कारण अजून बराच वातावरण तसंच आहे, झाकाळेलच आहे. या इकडं डोंगरांवरून डायरेक्ट पाणी वाहत वळत चालू झाला डोंगरांवरून. इकडं आमच्या भागात यांना गिरण्या सांगतात. तर मित्रांनो, तुमच्याकडं डोंगरांवर वळ निघल्यावर त्याला काय सांगतात, कमेंटमध्ये जरूर कळवा. लाईक करा आणि सबस्क्राईब.